नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा मी बनवलं तर रात्रीच्या जेवणामध्ये appe. म्हणजे सकाळचा आमचं वरणभात भाजीपोळीचा स्वयंपाक होतो, सगळे पोटभर जेवण घेतात. पण नाश्ता बनवायला काय सकाळी वेळ नसतो, कारण सगळ्यांना डबे वगैरे न्यायचे असतात, टिफिन, तर स्वयंपाकच सकाळी होऊन जातो आणि मग नाश्ता काय बनत नाही सकाळी. तर मग असं काय खायचा विचार असला ना की आम्हाला रात्रीचाच बनवायला लागते, म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये. आणि सगळ्यांना खूप आवडते, कारण रात्रीचं कोणी असं वरणभात भाजीपोळी जेवणाच्या मूडमध्ये नसतंच, त्यांना असं काहीतरी वेगळं हलकं फुलकं जेवायला पाहिजे असतं. तर बघा आज मिक्स डाळींचे appe बनवलेत आणि हे appe माझे स्वतःचे खूप फेवरेट आहे. कारण माहिती आहे का, ह्याच्यात एवढ्या सगळ्या आपण मिक्स डाळी टाकतो ना, त्याच्यामुळे एक तर त्यातले सगळे विटॅमिन्स प्रोटीन्स आपल्याला मिळतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे अजिबात ऑइली होत नाही. एकदम म्हणजे दोन दोन थेंब तेल वापरून आपण हे appe बनवून घेऊ शकतो. तर बघा इथे त्याच्यासाठी मी काय केलं नाही, इथे एक वाटी तूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ घेतली आणि मसूरची डाळसुद्धा घेतली, उडद डाळ घेतली आणि एक वाटी तांदूळ आणि एक टीस्पून आहे ना याच्यामध्ये मी घेतले मेथीदाणे. आणि तुम्हाला सांगते appe बनवण्यासाठी आहे ना उडदाची आणि मुगाची जी डाळ आपण घेतो ना ती सालीवाली घ्यायची शक्यतो, कारण त्याच्या सालीमध्ये जो मस्त टेस्ट लागते ना त्याची भारी चव लागते. बाकी डाळीला ऑप्शन नाही, कारण त्या पॉलिशच असतात, त्याच्यामुळे त्यात आपल्याला बिना सालीच्याच घ्यायला लागतात. पण ह्या दोन सालीच्या डाळी मिळून जातात, त्याच्यामुळे घ्यायच्या. त्याच्यात एक तर विटॅमिन्स खूप असतात आणि त्याची टेस्ट खूपच भारी लागते, तुम्हाला सांगते. तर सगळ्या डाळी बघा मी इथे सकाळी भिजत घातल्या होत्या, दिवसभर भिजू दिल्या. त्यानंतर बघा आता 4 वाजत आहे, तर आता 4 वाजताच्या टाईममध्ये ह्या सगळ्या डाळी भिजल्या होत्या. आता ह्या मी मिक्सरमध्ये ह्याचा बारीक पेस्ट बनवणार आहे. तर दाणेदार पेस्ट बनवायचे, जसं की आपण आपल्या इडली डोश्यासाठी बनवतो सेम तसंच. तर बघा हे काय मी भिजत घालणार नाही आहे, म्हणजे असं फर्मेंट वगैरे व्हायला ठेवणार नाही ह्याचं पीठ. मी कंटिन्यू प्रोसेसमध्येच हे आपलं appe बनवणार आहेत, म्हणजे अप्प्यांचं पीठ जे आहे ना ते बॅटर मी आंबवणार वगैरे नाही आहे. तर इथे बघा थोडं जास्त होतं माझं हे अप्प्याच्या डाळी फुगून मोठ्या झाल्या होत्या, तर मला आहे ना हे 2-3 बॅचमध्ये काढायला लागणार होतं. हे बघा इथे <laughs> सगळ्यांना असे पोटभर appe खायचे होते म्हणून मी सगळ्या डाळी एक एक वाटी घेतल्या आणि फुगून त्या मस्त पातेलं भरून झाल्या होत्या. आणि हे बघा इथं एक बॅच झाली, आता मी दुसऱ्या बॅचने काढत आहे. आणि हे बघा आता सगळ्या डाळींचे नावं इथं पुढे पुढे येत आहेत व्हिडिओमध्ये ते. आणि हे बघा सगळं इथं बॅटर माझं बनवून झालं होतं. हे झाकून मी ठेवलं, हे फर्मेंट आपल्याला करायचं नाही आहे अजिबात, तुम्हाला सांगते. तर बघा आता आपण चटणी बनवायला घेणार आहे अप्प्यांसोबत खायला. तर मी अप्प्यासोबत आहे ना शक्यतो शेंगदाण्याची चटणी बनवते आणि इडलीसोबत वगैरे आहे ना ओल्या नारळाची. तर अप्प्यासोबत ही शेंगदाणा चटणीच भारी लागते. तर बघा वाटीभर शेंगदाणे घेतलेत आणि हे शेंगदाणे आहे ना तव्यावरती आपल्याला असे तवा गरम करून घ्यायचा आधी, त्यानंतर कमी करून आहे ना हळूवार हे शेंगदाणे भाजायचे. कारण माहिती आहे का, आपण जर मोठ्या पावरवर शेंगदाणे भाजले तर ते वरून लवकर भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. ते पूर्ण असे आतपर्यंत भाजल्या जाण्यासाठी आहे ना ह्याला असं लो गॅसवर हळूवार शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर बघा ह्या शेंगदाण्यामध्ये मी इथं कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि चमचाभर जिरे घातलं.
त्याआधी आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना इथे बघा 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या आणि जिरे ह्याची पेस्ट काढून हे जे आपलं अप्प्याचं बॅटर होतं ना ह्याच्यामध्ये हे म्हणजे हिरव्या लसूण मिरचीचा ठेचाच म्हणा एक प्रकारे, तो मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. ह्याने काय होतं ना अप्प्याला एक त्याचा नॅचरल भारी फ्लेवर येतो तुम्हाला सांगते. आणि हा वेळेवर बनवायचा ठेचा, कारण बनवून ठेवलेला आपण वापरला ना तर त्याचा तेवढा स्वाद येत नाही. त्यानंतर बघा आपलं जे शेंगदाणा चटणीचं जे साहित्य होतं ना ते सगळं मी ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकलं. त्यामध्ये मी इथं 2 चमचे आंबट दही घातलं. चटणीला आंबूसपणा तर हवाच, त्याशिवाय ना चटणी काय टेस्टी लागत नाही. तर इथे बघा चटणीला तडका देण्यासाठी मी काय केलं ना छोट्या पातेल्यामध्ये तेल घातलं, त्यामध्ये ना जिरं मोहरी घातलं, जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं. त्यानंतर जे मिक्सरला आपल्या शेंगदाण्याचं पेस्ट बनवलं होतं ना ते ह्याच्यामध्ये घालायचं. आणि तुमच्याकडे जर कढीपत्त्याची पानं वगैरे असली ना तीसुद्धा घाला, त्यानेसुद्धा चटणीला खूप भारी फ्लेवर येतो. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि पाणी घालून आहे ना मी ह्या चटणीमध्ये टाकून चटणीची अशी गाढी चटणी बनवली. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं होतं आणि बघा इतकं छान टेक्स्चर आलं आणि टेस्टसुद्धा ह्या चटणीची खूप भारी आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, मी ह्याच पद्धतीने चटणी बनवते शेंगदाण्याची. तर आता appe बनवण्यासाठी आहे ना मी काय केलं नाही तर मोठा कांदा, मोठा टोमॅटो आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेतली आणि ह्या आप्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे सगळे मिक्स करून घ्यायचे. हे असे ह्या कांदा आणि टोमॅटो कोथिंबीर एवढं तर ह्या आप्यामध्ये टाकायचंच, ह्या बॅटरमध्ये लय टेस्टी लागतात appe तुम्हाला सांगते. त्यानंतर याच्यावर बघा चवीपुरतं मीठ घातलं आणि इथं बघा मी पाव चमचा आहे ना मोठ्या चमच्याने पाव चमचा आपला सोडा घातला खाण्याचा. आता बॅटर माझं जास्त होतं त्याच्यामुळे मी पाव चमचा घातला. तुमचं बॅटर किती आहे त्यानुसार डिपेंड करतं, तुम्ही थोडं कमी जास्त ते सोडा घालू शकता. त्यांनी appe आणि एकदम असे स्पंजी होतात, तुम्हाला दाखवते मी इथे बघा. आता हे appe पात्र मी ठेवलं, ह्याच्यामध्ये बघा एक एक थेंब तेल टाकून घेतलं मी सगळ्या आप्याच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये बघा चम्मचनी आहे ना थोडं थोडं मिश्रण टाकलं आणि सगळे appe मस्त आपण आता हे याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. हे बघा असे टुमटुम मस्त फुगतात ना हे appe, तुम्हाला सांगते. आणि टेस्टला तर खूप भारी लागतात, माझा आवडता आयटम आहे. म्हणजे मी जेव्हाही appe बनवते ना असे थोडे जास्तच बनवते, म्हणजे मला आप्यांशिवाय दुसरं काहीच खायचं नसतं, मी पोटभर appe खाऊन घेत असते. तर बघा इथं सगळ्या आप्याच्या पात्रामध्ये मी आप्पेचं मिश्रण टाकून घेतलं आहे. त्यानंतर ह्याला आहे ना झाकून दिलं मी. हे झाकून मी असं 2-3 मिनिटे होऊ देणार आहे फक्त. त्यानंतर बघा आता आहे ना मी हे appe पात्र काय होतं गॅसमध्येच लागतं आणि कडेला गॅस लागतच नाही. माझं appe पात्र मोठं आहे म्हणजे 12 आप्यांचं आहे. छोटं असलं तर ते 6 आप्यांचं जे असतं ते मधल्यामध्ये बसून ना त्याचे सगळे भाजले जातात, पण माझं मोठं आहे ना त्याच्यामुळे साईडला गॅस कमी लागतो आणि मग ते साईडचे भाजल्या जात नाहीत. तर इथं बघा मी आणखी 2-3 मिनिटानंतर बघा सगळ्या बाजूने फिरवून घेतलं होतं appe पात्र आणि झाकण काढून बघा ह्याच्यावर वरतून आप्यांवर परत एक एक थेंब तेल घातलं आणि मधले जे 3 appe आहेत ना तिथे जास्त गॅस लागतो तर ते लवकर भाजले जातात माझे appe, तर ते मी पलटून घेतले. त्यानंतर बघा इथे साईडचे आप्पेसुद्धा भाजून झाले होते. मी साईडला पॅन ते फिरवलं होतं ना, तर साईडलासुद्धा गॅसची आच लागते आणि मग ते साईडचेसुद्धा भाजून निघतात. आणि हे बघा, अलगद सगळे अप्पे पलटवून दिले. ते दोन अप्पे नव्हते निघाले, ते राहू दिले मी तसेच. मग तर बघा, मधले अप्पे तर लवकरच भाजून झाले होते आणि साईडचेसुद्धा काही काही भाजले होते, काही काही नाही भाजले होते, तर मी ते तसेच राहू दिले. जे भाजले होते ते काढून घेतले. आणि तुम्हाला सांगते, असे छोट्या छोट्या बॉलसारखे हे अप्पे फुगलेत ना मस्त, खूप मस्त फुगले होते आणि खूप टेस्टीसुद्धा झाले होते तुम्हाला सांगते. आणि इथं बघा, जेवढ्या पात्रातले अप्पे निघाले ना त्याच्यामध्ये मी हे मिश्रण परत घालून दिलं आणि ज्याच्यातले नाही निघाले त्यामध्ये ते तसेच राहू दिले. ते परत आता पुढच्या बॅचला आपण काढून घेणार आहे. तर हे बघा, हे मी मध्ये मध्ये काढत होते, काही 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 टाकत होते, तुम्हाला ते दिसलं असेल तसं. हां, हे बघा, झालेले सगळे काढून घेतले. आणि बघा, तुम्हाला इथं दाखवते कसे टुमटुम फुगलेत ना. हे बघा, बॉलसारखे गरम आहेत खूप. हे बघा, हाताला भाजत आहेत. <laughs> तर बघा, चटणी आणि अप्पे तयार आहे. खूप टेस्टीही लागतात तुम्हाला सांगते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं थोडंसं जरी काही आवडलं असेल ना, तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. त्यांनी मला खूप मोटिवेशन मिळतं. तर इथे बघा, आता अप्पे थंड झालेत, मी तुम्हाला दाखवते. एवढे असे स्पंजी झालेत ना, हे बघा, असे एकदम फेसासारखे एका घासात एक अप्पा तुम्ही नक्कीच खाल. तर हे बघा, चला आता सबस्क्राईब करा.